नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. हल्ली बऱ्याच जणांना कमी व पोटभरीचं खाणं हवं असतं, त्यासाठी हा सफरचंदाचा milkshake अतिशय पौष्टिक आहे. तर आज आपण बघणार आहोत सफरचंदाचा milkshake. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलचे नवीन व्ह्यूअर असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग हा milkshake कसा तयार करायचा तो आज बघूया. हा milkshake बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन सफरचंद घेणार आहे. सुरुवातीला सफरचंद असा मधोमध कापून त्याच्या छोट्या छोट्या या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आणि त्या फोडींवरची ही जी साल आहे ना, ही साल काढून टाकायची. तुम्ही स्मॅशरच्या साह्यानेही काढू शकता. मी या ठिकाणी चाकूनीच काढतीये. साल काढून झाल्यानंतर या फोडीचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. या पद्धतीने छोटे छोटे काप करून घ्यायचे. नेहमी सफरचंद तसेच खाण्यापेक्षा कधीतरी त्याचा असा milkshake करून बघा. हा पिण्यासाठी जेवढा टेस्टी लागतो ना तेवढाच हेल्दीसुद्धा आहे आणि बनवायलाही तितकाच सोपा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यात हा milkshake तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी तिन्ही सफरचंदाचे काप करून तयार झालेत. यानंतर या ठिकाणी मी एक मिक्सरचं ज्यूसरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये कट केलेले सफरचंदाचे काप टाकून घ्यायचे आणि आठ ते दहा खजूर घेतले आहेत. यातील बी काढून टाकलं आहे. आता हे मिक्सरला अगोदर बारीक करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता हे मिक्सरला बारीक स्मूथ असं वाटून घेतलंय. आता यामध्ये अर्धा अर्धा ग्लास दूध टाकून घेणार आहे. यामध्ये मी एकूण दीड ग्लास दूध टाकून घेतलं. आता हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा, दूध टाकल्यानंतर मिक्सरला फिरून घेतलंय. मस्त असा दाटसर सफरचंदाचा milkshake तयार झालाय. हा तयार झालेला सफरचंद milkshake आता ग्लासमध्ये ओतून घेऊयात. तुम्ही हा उपवासालाही बनवून पिऊ शकता. पौष्टिक आणि पोटभर होतो. आता यामध्ये मी शेवटी आईस क्यूब टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. तुम्हाला हा सफरचंदाचा milkshake आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.